नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आप्पे पात्रात गणेश उत्सवासाठी खारीप्रमाणे एकदम खुसखुशीत असे 15 दिवस टिकणारे तळणीचे मोदक तयार करून दाखवणार आहे. नवशिक्यांसाठी, बॅचलर्स तसेच आपणा सर्वांसाठीच ही आप्पे पात्रात मोदक बनवण्याची ट्रिक नक्कीच फायद्याची राहील. ह्याच्याने तुमचे सगळे मोदक अगदी एकसारख्या साईजचे तयार होतील. मोदकाच्या प्रत्येक पारीत सारण अगदी भरभरून एक समान भरता येईल आणि सोबतच तुम्हाला ह्या मोदकांना कळ्या करणं सुद्धा फारच सोपं जाईल. मोदक 15 दिवस टिकून खुसखुशीत राहावे त्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. नक्कीच असे एवढे खारीप्रमाणे खुसखुशीत आणि परफेक्ट असे एक साईजचे भरीव मोदक बनवण्याची ट्रिक तुम्ही आजपर्यंत कुठेही बघितली नसेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे या बाउलमध्ये मी हा मेजरिंग कपाच्या मापाने अर्धा कप बारीक रवा घालून घेणार आहे. सेम त्याच कपाच्या मापाने मी ह्याच्यामध्ये हा अर्धा कप मैदा घालून घेणार आहे. ही मापं तुम्ही वाटीच्या साहाय्याने सुद्धा घेऊ शकता. बस जेवढा रवा घेतलाय त्याच्या समप्रमाणातच मैदा घ्यायचा आहे. यानंतर ह्याच्यामध्ये चवीसाठी छोटा अर्धा चमचा मीठ घालायचंय. मीठ घातल्यानंतर सुरुवातीला हे सर्व सुके जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. बस तर आता ह्याच्यामध्ये 2 चमचे कडकडीत गरम केलेलं साजूक तुपाचं मोहन घालायचंय. ह्याच्याने मोदकाची पारी फारच मस्त अशी खुसखुशीत होते. सुरुवातीला तुपाचं मोहन फारच गरम असतं, तेव्हा ह्याला असं चमच्याने ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. हाताला सहन होईल इतपत हे कोमट झालं की साजूक तुपाचं मोहन ह्याच्यामध्ये असं हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तुपाचं मोहन मैद्याच्या आणि रव्याच्या प्रत्येक कणाला एक समान लागलं पाहिजे. हे पहा, ह्याचा मुठीत दाबल्यानंतर असा लाडू तयार झाला पाहिजे. बस तर आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचंय आणि ह्याचा मस्त असा सॉफ्ट उंडा मळून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण रवा घातलाय आणि ह्याच्यातला रवा जसजसा भिजून फुगत जाईल तसतसा हा मळलेला उंडा घट्ट होत जाईल. तेव्हा ह्याला भिजवताना हलकंसं सॉफ्टच भिजून घ्यायचंय. तर हे पहा, हा उंडा असा एवढा सॉफ्ट भिजून घ्यायचा आहे. ह्याच्यातला रवा भिजून येण्यासाठी ह्याला 10 मिनिट झाकण ठेवून भिजत ठेवायचंय. यानंतर आता इथे गॅसवर मी हा पॅन गरम करायला ठेवलाय. ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर 1 कप किसलेलं सुकं खोबरं घालून घेणार आहे. यासोबतच 1 चमचा खसखस आणि काही काजू बदाम पिस्त्याचे काप सुद्धा मी ह्याच्यामध्ये भाजायला घालणार आहे. हे सर्व जिन्नस असे एक सोबतच अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचे. यांना अगदीच डार्क रंग येईपर्यंत भाजायचं नाहीये, बस ह्याच्यातलं खोबरं भाजून कुरकुरीत झालं पाहिजे.
तर हे पहा, अगदी मंद आचेवर ह्याला असं एकसारखं हलवत भाजून घेतल्याने ह्याच्यातलं खोबरं भाजून मस्त असं कुरकुरीत झालंय आणि ह्याचा रंग सुद्धा अगदी हलकासा चेंज झालाय. ह्याला भाजून तांबूस रंग नाही आला पाहिजे. असं ह्यांना लो फ्लेमवर भाजून घेतलं की मोदकाचं सारण 15 ते 20 दिवस अगदी आरामशीर टिकतं आणि मोदक सुद्धा 15 ते 20 दिवस आरामशीर टिकतात. मोदकाच्या सारणाला खवटपणा येत नाही. भाजलेले हे सर्व जिन्नस मी एका ताटामध्ये काढून थंड होऊ देणार आहे. हे पहा, थंड झाल्यानंतर ह्याच्यातलं खोबरं फारच कुरकुरीत झालंय. ह्याला हाताने कुस्करलं तरी ह्याचा बारीक चुरा होतोय. ह्याच्यातलं सगळं खोबरं मी असं हातानेच कुस्करून बारीक करून घेणार आहे. ह्याला जर आपण मिक्सरमध्ये बारीक करायला गेलो तर ह्याच्यातल्या खोबऱ्याचं तेल सुटून हे मिश्रण तेलकट होईल. तेव्हा ह्याला असं हातानेच कुस्करून बारीक करून घ्यायचंय. तर आता ज्या कपाच्या मापाने आपण 1 कप सुकं खोबरं भाजून घेतलं होतं त्याच कपाच्या मापाने मी ह्याच्यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालून घेणार आहे. तुम्हाला जर ह्यापेक्षा गोड किंवा मग ह्यापेक्षा कमी गोड खायला आवडत असेल तर पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्या ठिकाणी कमी जास्त करू शकता. यानंतर ह्याच्यामध्ये पाव चमचा वेलची जायफळची पूड घालायची आहे. ह्याच्याने ह्या सारणाला चवीसोबतच सुगंध सुद्धा फारच छान येईल. यानंतर ह्या सारणामध्ये मी 1 चिमूटभर मीठ घालणार आहे. ह्याच्याने ह्या सारणाचा गोडाचा बॅलन्स टिकून राहील. मिठामुळे ह्या सारणाला छान चव यायला मदत होईल. बऱ्याचशा गोड पदार्थांमध्ये थोडंसं मीठ घातलं की तो पदार्थ चवीला फारच टेस्टी बनून तयार होतो. मिठामुळे गोडाचा बॅलन्स टिकून राहतो. त्याच्याने गोड पदार्थ खाताना तो चवीला फारच छान लागतो. हे सर्व जिन्नस असे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे तयार केलेलं मोदकाचं सारण तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यात भरून अगदी 15 ते 20 दिवस स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही ह्याचे मोदक बनवू शकता. कारण ह्या सारणातलं खोबरं आणि इतर घटक आपण मंद आचेवर छानपैकी भाजून घेतले. त्याच्याने हे सारण जास्त दिवस ठेवूनही खराब किंवा मग चवीला खवट लागणार नाही. तर ह्या ठिकाणी आपलं हे मोदकाचं सारण अगदी परफेक्ट बनून तयार झालंय. यानंतर इथे ह्या बाउलमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी हे 1 चमचा कॉर्नफ्लोअर घालून मिक्स करून घेणार आहे. तर हे पहा, ह्याची आपण अशी घट्ट पेस्ट ह्या ठिकाणी तयार करून घेतली आहे. या तयार केलेल्या पेस्टला साठा बोलतात. ह्याचा वापर कुठे आणि कसा करायचा आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. इथे आपला हा मळलेला उंडा सुद्धा 10 मिनिट भिजून झालाय. याला पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचंय. असं केल्याने हा उंडा मळून छान प्लेन होईल. बस तर आता ह्या उंड्यातले मी एक समान भागात 3 उंडे तोडून घेणार आहे. हे तीनही उंडे मी सुरुवातीला हाताने असे गोल आणि चपटे करून घेणार आहे.
या तिन्ही उंड्यांच्या मी एकाच साईजच्या पाऱ्या लाटून घेणार आहे. ह्यांना लाटून घेण्यासाठी तेलाची, तुपाची किंवा मग सुक्या पिठाची काहीच आवश्यकता पडत नाही. अशाच ह्या पाऱ्या अगदी व्यवस्थित हव्या तशा पातळ लाटून घेता येतात. तर हे पहा, ही पारी मी अगदी चपातीच्या साईजची आणि चपातीप्रमाणेच पातळ लाटून घेतली आहे. तुम्ही ह्या पाऱ्या हव्या त्या साईजमध्ये लाटून घेऊ शकता. बस अशाच पद्धतीने मी तयार केलेल्या तीनही उंड्यांच्या अशा तीन एक समान पाऱ्या लाटून घेतल्या आहे. बस तर आता या पारीला मी सुरुवातीला हा तयार केलेला साठा लावून घेणार आहे. ह्या लाटलेल्या पारीला अगदी काठोकाठ साठा असा अगदी पातळ लावून घ्यायचा आहे. पहिल्या पारीला साठा लावून घेतला की लाटलेली दुसरी पारी ह्या पहिल्या पारीवर ठेवायची आहे. ह्या दुसऱ्या पारीला सुद्धा साठा लावून घ्यायचा आहे. साठ्याचा अगदी जाड थर लावायचा नाहीये. बस असं बोटांच्या साह्याने ह्या प्रत्येक पारीला असा ह्याचा पसरून पातळ थर लावून घ्यायचा आहे. या दुसऱ्या पारीला साठा लावून घेतला की लाटलेली तिसरी पारी ह्या दुसऱ्या पारीवर ठेवून घ्यायची आहे. ह्या तिसऱ्या पारीला सुद्धा तयार केलेला साठा असा ह्या पारीच्या अगदी काठोकाठ लावून घ्यायचा आहे. असा ह्या प्रत्येक पारीला साठा लावून घेतल्याने मोदकाच्या पाऱ्या अगदी आतपर्यंत मस्त अशा सुटसुटीत आणि खारीप्रमाणे खुसखुशीत तळून निघतात. मोदक जास्त दिवस ठेवूनही नरम पडत नाही. अगदी 15 ते 20 दिवस मोदक मस्त असे खारीप्रमाणे खुसखुशीत राहतात. बस तर आता ह्या साठा लावलेल्या तीनही पाऱ्यांचा आपण असा एकत्रच रोल तयार करून घेणार आहोत. हा रोल बनवताना ह्याला घट्ट गुंडाळायचंय. ह्याच्यामध्ये गॅप म्हणजेच पोकळी राहता कामा नये. आपला हा रोल ह्या ठिकाणी फारच छोटा आणि जाड तयार झालाय, पण ह्याला मी असं फिरून फिरून मोठं आणि बारीक करून घेणार आहे. रोलच्या मध्यभागापासून रोलच्या दोन्ही बाजूच्या कडांपर्यंत दोन्ही हाताने हा रोल असा फिरून फिरून बारीक आणि लांबडा करून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपला हा रोल बघा आता केवढा लांबडा तयार झालाय. याला मी सुरुवातीला सुरीने असं मधोमध कट करून घेणार आहे. बस तर आता अर्धा अर्धा इंचाचं अंतर सोडून मी ह्याच्या लाट्या कट करून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या लाट्या तयार करून घेणार आहे.
तर हे पहा, ह्या लाट्यांच्या आतमध्ये तुम्ही इथे पाहू शकता खूप साऱ्या लेयर्स दिसताय. ह्याच्याने आपले मोदक खारीप्रमाणेच अगदी आतपर्यंत खुसखुशीत तळून तयार होतील. तर आता ही जी कट केलेली लाटीची लेयर्स असलेली बाजू आहे हिला असं वर ठेवायचंय. या बाकीच्या सगळ्या लाट्या आपण एका बाउलमध्ये झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ह्यांना हवा लागून ह्या लाट्या कडक होणार नाही. बस तर आता ही लाटी आपण कुठलंही सुकं पीठ किंवा तेल तसेच तूप न लावताच अगदी पातळ लाटून घेणार आहोत. ह्याच्या लाटून अशा अगदी पातळ आणि छोट्या छोट्या पाऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. बस अशाच पद्धतीने मी काही पाऱ्या लाटून घेणार आहे, म्हणजे आपल्याला ह्या पाऱ्यांमध्ये फटाफट सारण भरून मोदक तयार करता येतील. काही पाऱ्या लाटून घेतल्यानंतर इथे मी हा आप्पे पॅन घेतलाय. आज आपण या आप्पे पॅनमध्ये लाटलेल्या पाऱ्या ठेवून पाऱ्यांमध्ये तयार केलेलं मोदकाचं सारण भरून मोदक तयार करणार आहोत. ह्याच्याने आपले मोदक अगदी एकसारख्या साईजचे तयार होतील आणि आपल्याला या मोदकांना कळ्या करायला सुद्धा फारच सोपं जाईल. बऱ्याचदा काय होतं, मोदकाचं सारण सुकं असल्याने ते पारीवर इकडे तिकडे पसरतं, त्याच्याने मोदकांना म्हणावा असा आकार येत नाही आणि आपल्याला पारीमध्ये सारण अगदी दाबून दाबून भरता नाही येत, त्याच्याने मोदक मस्त असे भरीव नाही होत. आप्पे पात्राच्या ह्या साच्यामध्ये आपल्याला सारण असं अगदी दाबून दाबून भरता येतं आणि सारण इकडे तिकडे सुद्धा नाही पसरत. पारीमध्ये या साच्यात बसेल तेवढं असं सारण भरून घेतल्यानंतर पारीची कड दोन्ही हातांच्या बोटांनी पकडायची आहे आणि ह्या पारीला अशा एका हाताच्या बोटांनी घड्या करत जायचंय आणि दुसऱ्या हाताच्या बोटांनी घड्या अशा एका जागेवर दाबून ठेवायच्या आहे. मोदकांना कळ्या तयार करायची फारच मजेशीर आणि सोपी पद्धत आहे ही. बस तर आता ह्या पारीच्या सगळ्या कळ्या अशा एका जागेवर दाबून घ्यायच्या आहे. पारीची एक्स्ट्राची कणिक काढून टाकायची आहे. यानंतर या पारीच्या कडा एका जागेवर अशा घट्ट जुळवून यांना असा टोकेरी आकार द्यायचा आहे, म्हणजे ह्याला अगदी मोदकाचा आकार येईल. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपला हा मोदक ह्या ठिकाणी फार सुंदर बनून तयार झालाय. आपला हा मोदक दिसायला मस्त असा भरीव दिसतोय, कारण आपण ह्याच्यामध्ये सारण अगदी दाबून दाबून भरलंय, त्याच्याने आपल्या ह्या मोदकाला आकारही मस्त असा भरीव आलाय. असे आप्पे पात्राच्या साच्यात पारीत सारण भरलेले मोदक अगदी एकसारख्या साईजचे बनून तयार होतात आणि आपल्याला पाऱ्यांमध्ये सारण सुद्धा अगदी भरभरून भरता येतं, त्याच्याने मोदक देखील दिसायला मस्त असे भरीव आणि एकसारखे दिसतात. आणि सोबतच या आप्पे पात्राच्या साच्यात पारीतलं सारण इकडे तिकडे पसरत नाही आणि मोदकांना सुबक आणि सुंदर कळ्या बनवायला सुद्धा आपल्याला फारच सोपं जातं.
अगदी फटाफट तुम्ही असे भरीव आणि एकसारख्या साईजचे मोदक तयार करू शकता. नवशिके, बॅचलर्स तसेच आपणा सर्वांसाठीच ही भरीव आणि एकसारख्या साईजचे मोदक बनवण्याची एक फारच सोपी ट्रिक आहे. मोदक बनवताना तुम्ही नक्की माझी ही आप्पे पॅनची ट्रिक वापरून बघा. बघा, तुमचे सगळे मोदक अगदी एकाच साईजचे आणि भरीव तयार होतील. तर हे पहा, ह्या ठिकाणी आपले हे मोदक दिसायला अगदी एकसारख्या साईजचे आणि भरीव तयार झाले. तर आता मोदक तळून घेण्यासाठी इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. एक एक मोदक मी ह्या तेलामध्ये तळायला सोडणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे मोदक तळून घेण्यासाठी साजूक तुपाचा सुद्धा वापर करू शकता. हे मोदक लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे. बस यांना झाऱ्याने अधूनमधून उलटसुलट करत राहायचे, म्हणजे आपले हे मोदक सगळ्या बाजूने एकसारखे तळल्या जातील. हे मोदक अगदी खारीप्रमाणेच खुसखुशीत होतात, तेव्हा ह्यांना तळताना झाऱ्याने उलटसुलट करताना अगदी हळूवार करायचे. ह्यांना तळून बस हलकासा सोनेरी रंग आला पाहिजे आणि हे मोदक मस्त असे खुसखुशीत झाले पाहिजे. त्यासाठी ह्यांना लो टू मीडियम फ्लेमवरच छान असं खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. तर हे पहा, इथे आपले हे मोदक परफेक्ट तळून झाले. ह्यांना तळून असा रंग आला की लगेचच ह्यांना तेलामधून काढून घ्यायचंय. तर हे पहा, आपले हे मोदक दिसतानाच बघा काय मस्त असे खुसखुशीत दिसताय. ह्यांना तळून रंग सुद्धा फारच छान आलाय. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता, ह्यांना तेलामधून काढल्यानंतर हे मोदक तेलकट अजिबात दिसत नाहीये. हे मोदक तेल शोषून तेलकट अजिबात झालेले नाहीये. हे पहा, आपले हे मोदक आप्पे पात्राच्या साच्यात पारीत सारण भरून तयार केल्याने अगदी एकसारख्या साईजचे तयार झाले आणि सारण भरून अगदी भरीव झाले. त्याच्याने ह्यांना आकारही फारच छान आलाय. हे मोदक थंड झाल्यानंतर तुम्ही ह्यांना एखाद्या एअरटाईट डब्यात भरून अगदी 15 ते 20 दिवस स्टोअर करू शकता. हे मोदक नरम अजिबात पडणार नाही आणि ह्यांची चवसुद्धा बिघडणार नाही. हे मोदक 15 ते 20 दिवस अगदी असेच खारीप्रमाणे खुसखुशीत राहतात. तर फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा येत्या गणेशोत्सवामध्ये माझ्या ट्रिकने असे आप्पे पात्रामध्ये एकसारख्या साईजचे भरीव, सुबक आणि सुंदर मोदक नक्की तयार करून बघा. आणि माझी ही रेसिपी आणि ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.